अय मेजर, चल की आपल्याला पर्सनल बोलायचंय. ए गांजा, तू पण ये की जरा पर्सनल फेरफटका मारून.
हा. नाही नको, मी मलाच मारतो.
हम्म, ते काल काय ऐकून न घेताच मारलं, चुकलंच माझं, सॉरी.
अगं त्यात काय एवढं? काही नाही. नाही म्हणजे काय ऐकून घेतलं असतं तरी मारलंच असतं.
काय म्हणजे?
अगं काही नाही ना.
ते माझा दादा जरा डोक्यात सर्किटच आहे, कधी पण काय पण करतो, काय पण बोलतो. त्याच एवढं लय मनावर नको घेऊ.
वय वय. तुला माझ्याबद्दल काय वाटतं?
वाईटच वाटत.
काय?
हा म्हणजे बघ ना, काही ना ऐकून घेता मारलं ना मी तुला.
अगं त्यात काय एवढं मग? तू हात लय मऊ आहे ग. नाही म्हणजे गालावर रट्टा पाडला ना तर झणझण्या चालत्या. हा पण त्या झणझण्या सुद्धा लय मऊ मऊ वाटतात ग.
वैर, तुझं अंग लयच गरम वाटतंय. काय ताप बीप आला का काय तुला?
ताप बीप नाही. तुझ्यासारखी गरम पोरगी माझ्या शेजारी असल्या गरम नाही तर काय गार होणार होय.
गप चावट कुठलं, तुझं तर काही असतं.
कसं वाट?
मेजरच वाटतंय.
मग मेजरच आहे.
ऊन पण किती छान पडलंय ना, मऊ मऊ एकदम कवळ कवळ.
होय. या कवळ्या कवळ्या उन्हाला साक्षीदार ठेवून मला फ्रेंडशिप देशील?
हम्म. आता लय उशीर झालाय. हम्म. मला जाऊन देशील?
हं? काय?
अय म्हणे, अगं चल की पटकन, का अख्खी रात्र काढते आता इथं.
वय आ- आले आले. पुन्हा कवा तरी.
मला परत एम एस सी I टीच्या क्लासला जायचंय. तिकडनं घरी जायला उशीर झाला ना तर घरचे बसतात बोंबलत. रोज रोज घरच्यांची बोलणी ऐकून घ्यायला बाई मी नाही मोकळी.
वय वय आले आले.
ऐक ना, खरंच खूप गोड आहेस. मवाळाचा मध आहेस, लहानपणीचं गोंडस मूलच, तिच्यावर उभी आहे ना ती जमीनच आणि माझ्या आयुष्याचा धीर. ऐक ना यार, खरंच खूप गोड.
कविराज नाव शोभतंय तुला.
अरे मुरली, पुरीला हातावर घेतलं का नाही जसं मी मनीला घेतलं पण.
ऐक ना, तुझ्या आयुष्यात मला ना फिल्मी एंट्री घ्यायची, साथ देशील?
सात पक्की करण्यासाठी गाठ पक्की करावी लागते.
बाहेर शिकलेल्या पोरींचा असंच असतं.
हा ना, कोड्यात कोडं घालायची सवय आहे त्यांना.
नाही तर काय, माझ्या मनीचं घे ना उदाहरण, दिसली आवडली पटली कटली विषय संपला.
त्या आईला ह्या पोरी सरळ सरळ का बोलतच नाही, नुसते प्रश्न पाडीत बसते. सात पक्की तर गाठ पक्की, त्या घंटा कळलं तर पाहिजे.
हा ना राव.